Shimga कोकणातला सर्वात मोठा सण. परंपरा, उत्साह आणि मानपान याचा संगम. शिमगोत्सवाला फाकपंचमीपासून झालेला प्रारंभ आणि होळीचे पेटलेल्या होमामुळे शिमगोत्सवात रंग चढू लागला आहे. गावोगावच्या देवदेवतांना रूप लावण्याची अनेक ठिकाणी लगबग सुरू झाली आहे, तर काही ग्रामदेवतेंना रूपे लावण्यात येऊन देवाच्या पालख्या आता भक्त भेटीला बाहेर पडणार आहेत. नेहमी देवाच्या दर्शनाला मंदिरात भक्तजन जात असतात, पण भक्तांच्या भेटीला आता देवपालखीत बसून मोठ्या ढोल ताशाच्या गजरात निघणार आहेत. गावागावात तब्बल महिनाभर हा शिमगोत्सव म्हणजेच गावातील जत्रोत्सवाची, सांस्कृतिक वैभवाची पर्वणी सुरू राहणार आहे. कोकणात गावोगावी शिमगोत्सवाची सांस्कृतिक परंपरा, पारंपरिक शिमगोत्सवचा आनंद गावात दिसू लागला आहे. मंगळवारी फाकपंचमीला होळी उभारून विधिवत पूजन करून या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे.
मी श्रीराम शंकर नाखरेकर आणि या संपूर्ण शिमग्या उत्सवाची जबाबदारी शरद गोपाळ पाटील माझ्या बाजूला उभे आहेत, ते संपूर्ण पार पाडत असतात. इथे जे गावचे जे मानकरी आहेत ते पाटील, पंडिये, गावकरी, मुळे, जोशी, खोत हे असे संपूर्ण एकंदर हे जे सगळे मानकरी हे एका ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा केला जातो आहे. आज फागपंचमी आहे आणि या फागपंचमीला आमच्या ही जी देवी आहे कालिका देवी, कालकोबा देव आणि वाघजाई देवी, या तीन देवी आज ह्या पालखीमध्ये विराजमान होणार आणि भक्तांच्या भेटीसाठी आज ह्या सानेवरतीही बसणार या ठिकाणी आणि उद्याला इथून मार्गस्थ होणार. ते आमच्या ह्या गावची जी सीमा आहे त्या सीमेवरती जाऊन प्रथम त्या सीमेवरती बसली जाते. त्या ठिकाणी सीमेच्या बाहेर जाताना संपूर्ण जी काही गाराणी असतील ती त्या ठिकाणी घातली जातात. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या वेळेला पालखी उठवली जाते त्यावेळेला सुद्धा संपूर्ण गाव एका ठिकाणी येऊन ती गाराणी घातली जाते. त्याच्यात मुख्य गावकरी असतात, गुरव असतात आणि शरद पाटील हे शिमगाचे प्रमुख आहेत आणि ते शिमगा उत्सव त्यांच्या आधिपत्याखालीच हा साजरा होतो या ठिकाणी. इथून पालखी बाहेर गेल्यानंतर जी ठराविक जी घरं आहे ती घरं घेतली जाते, परंतु सीमेवरून जी बाहेर गेल्यानंतर ठराविक घरं घेतल्यानंतर ज्या वेळेला रत्नागिरी शहरात प्रवेश करते त्यावेळेला रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जो महापुरुष आहे त्या महापुरुषाची आणि कालिका देवीची भेट त्या ठिकाणी होते.
काय सांगाल, आजपासून आपल्या कोकणातल्या लोकांचा शिमगा उत्सव सुरू झालेला आहे?
आजपासून आमच्या शिमग्याला सुरुवात झालेली आहे आणि आता पालखी आमची सजली की आज आमच्या सानीवर बसेल. सानीवरून ती दुसऱ्या दिवशी उद्या ते सीमेच्या बाहेर जाऊन एक 8 दिवस आम्ही रत्नागिरीला प्रत्येक मायरोसनीच्या घरी 8 दिवस ठेवणार, ते प्रत्येकी एक दिवस. आणि त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आम्ही सीमेच्या आत येऊन आम्ही होळी तोडायला आम्ही शेणाची सुरुवात करणार आणि नंतर पाडव्याच्या नंतर आमचा मग शेवटी रूपावर आम्ही उतरतो.